वहिनी, स्वाती कुठं गेली हो?
हा. ती वड्याला गेली धुणं धुवाय.
तुम्ही नव्हतं का गेला?
मी नाही, मी भाकरी ती केलं की स्वयंपाक.
कोण कोण गेलंय?
आई दोघ जण गेले.
दोघे जण गेले आता. कवा काय आता?
लय वाढू झालं.
लवट झालं.
हम्म.
बर बर. तर आता मी बी जायलो मित्रांनो, वड्याला गेली जाऊन आई स्वाती. तर मी बी जायलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वड्याला जाऊन काय करायला तर धुणं धुवायला तर कशाला गेल्या ते बघूया आपण. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर बघा कॅमेरामॅन आणि आता मी जायलोय दोघ जण, आई आणि स्वाती गेले जणू. लय मोठं वज आहे जणू त्यांच्यापाशी. इतक्या दिवस झालं पाऊस होता, त्याच्यानं काय कपडे धुतलेच नाही, त्याच्यामुळे आज एकदा गेलेत कपडे धुवायला. बघूया आता कसं पाणी आहे कसं नाही. तुम्हाला सगळं जावतो आमच्या इथलं वड ही सगळं तुम्हाला जावतो. का कुल्या कसं आहे आपलं?
एक नंबर.
एक नंबर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जायलोय मी, आता गेलो की तुम्हाला जावतो सगळं. ओय आ, झाले नाही का धुवायचे?
नाही झाले अजून, आता तर धुवायला.
हा
आता तर धुवायला.
मी म्हणलं झाले असते, नाही तर जायचे वाह तिकडे पाण्यामध्ये.
नाही जात.
हा
नाही जात.
नाही का जात?
नाही.
इतक्या वाटलं असतंय का धुणं धुवायला? बघा इकडे आता आई बी आहे, कॅमेरामॅन आमचा बाहेर उभारलाय. कसं आहे आमच्या इकडलं वड? कसं आहे का स्वाती?
मस्त आहे.
मस्त आहे का?
हा.
बघा कसं दिसायला नजारा आमच्या इकडला. आम्ही आलतो बघाय, म्हणलं ह्यांचं धुणं झालंय का नाही, काय कराय आता. दोघी दोघी कवर आले आता. दुपटपटा व्हिडिओ काढायची आपल्याली
धुवायलीच कसली.
फास्ट धु मग. तर बघा मित्रांनो आमच्या इकडलं वड कसं दिसायला लागलं या. आणि पहिल्यांदा लग्न झाल्या झाल्या पहिल्यांदा आणलं हिला कपडे धुवायला इकडे वड्याला. हा का नाही?
हा.
इकडे बघ एकदा, इकडे बघ. हा बघा इथं आई बी आहे धुणं धुवायला लागली या. इथं आहे कॅमेरामॅन. कॅमेरामॅन बघ इकडे एकदा, हसायला कॅमेरामॅन बी. नवरीला लग्न झाले झाले पहिल्यांदा आणलंय स्वातीला इकडे धुणं धुवायला नदीला. तिला म्हणायची नदी दाखवा नदी दाखवा. त्यांच्या इकडे तर काही नदी नव्हती, त्याच्यामुळं डायरेक्ट इकडे आणले तिला पहिल्यांदा. होती का तुमच्या इकडे नदी?
नाही.
हा
नाही.
हा त्याच्यामुळे म्हणला चला हिला आणूया इकडे धुणं धुवायला. म्हणलं पवत बिवत बसून म्हणलं इथं पाण्यामध्ये कधी बघितलं नाही, त्याच्यामुळे म्हणलं आपण जाऊन बघावं का नाही कुठे.